राज्य सुरू हुकुमशाहीच्या राज्यामध्ये या ठिकाणी आमच्या महिला सुरक्षित नाहीत, आमच्या युवती सुरक्षित नाहीत, नोकऱ्या नाहीत.
रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे देश बचाओ. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा रोहित दादा तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. पवार साहब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. अरे या बीजेपी सरकारचं करायचं काय? अरे या ईडी ऑफिसचं करायचं काय?
या ठिकाणी
पेपर दे इकडे.
महायुती सरकार, महायुती सरकार,
बचाओ,
हाय हाय
काँग्रेस पार्टीच्या
हाय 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 हाय, खोके सरकार, खोके सरकार, गद्दार सरकार, गद्दार सरकार, 50 खोके, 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 50 खोके. अरे हा ईडी सरकारचं करायचं काय? या ईडी सरकारचं करायचं काय?
काय सांगाल, आज आपण आंदोलन करता या ठिकाणी, आपण या ठिकाणी आंदोलन करता कशा संदर्भात आहे, काय मागणी आहे आपली?
छत्रपती संभाजीनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी आम्ही हे आंदोलन करतोय. आंदोलनाचा खरा उद्देश आमचा असा आहे की भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सहकारी असलेले पक्ष यांनी या राज्यामध्ये, देशामध्ये हुकुमशाही सुरू केलेली आहे आणि हुकुमशाहीच्या प्रमाणे हुकुमशाहीमुळे या ठिकाणी देशात, राज्यात ते काम करतात. लोकशाही त्यांना बंद, लोकशाही त्यांना धुळीस मिळवायची आहे. या देशाचं संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान या ठिकाणी देशामध्ये धोक्यात आलेलं आहे आणि त्यांना या ठिकाणी देशातले, राज्यातले त्यांनी आता पक्ष फोडले, शिवसेना पक्ष फोडला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला आणि हे फोडूनसुद्धा या Maharashtra राज्यामध्ये त्यांना लोकसभेला, विधानसभेला आजही त्यांच्या जनमत चाचणीमध्ये त्यांना बहुमत मिळत नाही, अशी परिस्थिती त्यांच्यापुढं आहे. आणि त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि म्हणून त्यांनी या आमच्या तिन्ही पक्षाच्या नेत्यावरती ED, CBI अशा अनेक प्रकारच्या कारवाया करणं सुरू केल्या. आता जयंत पाटील साहेबांवरती कारवाई झाली होती, आता रोहित दादावरती मागच्या आठवड्यात त्यांनी ED कार्यालयात बोलवलं, दिवसभर बसून ठेवलं. आज 1 तारखेला परत त्यांनी ED कार्यालयामध्ये रोहित दादाला बोलवलं आणि आज पण त्यांची त्या ठिकाणी चौकशी सुरू आहे. परंतु मला या ठिकाणी सांगायचं की भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्यासोबत असलेले लोक सगळे क्लीन आहेत का? त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडे काही भ्रष्टाचार नाही का? अशा पद्धतीचं वाईट राजकारण या राज्यात आणि देशात सुरू आहे. तर तेव्हा त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही ठिकाणी बसलो आणि लोकशाहीच्या मार्गाने आम्ही हा लढा देतोय. आणि शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, जयंत पाटलांच्या नेतृत्वाखाली, राजेश टोपे साहेबांच्या नेतृत्वाखाली, रोहितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली Maharashtra मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घोडदौड जोरदार आहे आणि ही त्यांना सहन होत नाही, म्हणून त्यांनी वारंवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना डॉमिनेट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू केलेला आहे. तर त्यासाठी आम्ही शेवटपर्यंत आमच्यावर किती जरी कारवाया केल्या तर शेवटपर्यंत संघर्ष करत राहू आणि अन्यायाविरुद्ध लढत राहू, ही भूमिका घेऊन या ठिकाणी मी आज भारतीय जनता पक्ष त्यांच्यासोबत असलेल्या सहकारी पक्षांच्या या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
आपलं नाव?
मी पांडुरंग तांगडे पाटील, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ग्रामीण.
ओके.